नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, जे लोकप्रतिनिधी पद असो किंवा नसो, मात्र मायबाप जनतेच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात. त्या लोकप्रतिनिधींची किंमत जनतेच्या मनामध्ये असते. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब सकाळी उठल्यापासून तर रात्री उशिरापर्यंत मेहकर मतदारसंघातील मायबाप जनतेच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होतात. हा प्रकार एक दिवस घडत नाही, तर वर्षभर असाच प्रकार सुरू असतो. एकही दिवस रायमुलकर साहेब घरी आराम करत नाहीत. ही गोष्ट मेहकर मतदारसंघातील सर्व जनतेला माहीत आहे, कारण दररोज जनतेच्या भेटीगाठी या रायमुलकर साहेबांसोबत होतच असतात. कोणाचे लग्न असो, वाढदिवस असो, इतर लहान मोठ्या दुकानांचं उद्घाटन असो, कोणाचे सावडणे असो किंवा अंत्यविधीचा कार्यक्रम असो, रायमुलकर साहेब त्या कुटुंबाला भेट दिल्याशिवाय बिलकुलही थांबत नाहीत. एखाद्या वेळेस अंत्यविधीला उशीर झाला किंवा सावडण्यासाठी वेळेवर जाणं झालं नसलं तरी सुद्धा त्या कुटुंबाला जाऊन आवर्जून भेट देतात, त्या कुटुंबाचे सांत्वन करतात. तर लग्न समारंभातही आवर्जून आपली उपस्थिती लावून वधूवरांना आशीर्वाद देतात. आज 18 जानेवारी रोजी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मेहकर येथील उमेश मुदंडा यांच्या मुलीच्या लग्नामध्ये उपस्थिती दर्शवली. यावेळी वधूवरांना आशीर्वाद दिले. तर लग्नानिमित्त मेहकर मतदारसंघात येणाऱ्या सर्व पाहुण्यांचं स्वागत सुद्धा केलं. त्यानंतर खंडाळा देवी येथील शिवसैनिक व जवळचा कार्यकर्ता गजानन सोनुने यांच्या पत्नीचं दुःखद निधन झाले. त्यानिमित्त संजय रायमुलकर साहेब यांनी त्या ठिकाणी सुद्धा जाऊन त्या कुटुंबाचं सांत्वन केलं. यावेळी सभापती माधवराव जाधव हे सुद्धा उपस्थित होते. त्यानंतर मादनी येथील दिवठाणे परिवाराला सांत्वनपर भेट दिली. दिनांक 15 जानेवारी रोजी स्वर्गीय नामदेव दगडूजी दिवठाणे यांचे देहावसान झाले. त्यानिमित्त दिवठाणे परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी मेहकर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्री संजय रायमुलकर साहेब यांनी सांत्वनपर भेट देऊन दिवठाणे परिवाराचं सांत्वन केलं. याप्रसंगी दिवठाणे परिवारातील ज्येष्ठ सदस्य हरिभाऊ दगडूजी दिवठाणे, उद्धव बळीराम दिवठाणे, वसंतराव दगडूजी दिवठाणे, कैलास वामनराव दिवठाणे, संजय नामदेवराव दिवठाणे, प्रकाश नामदेवराव दिवठाणे व संपूर्ण दिवठाणे परिवार या प्रसंगी हजर होते.
त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माधवराव जाधव, माजी सभापती पंजाबरावजी मेटांगळे, माजी सरपंच मारुती अण्णा मेटांगळे व इतर मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर अतिशय जुने असलेले शिवसैनिक मारोतराव मेटांगळे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट दिली. यावेळी मारोतराव मेटांगळे यांनी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब व माधवराव जाधव यांचा घरगुती सत्कार केला. यावेळी विजूभाऊ जाधव, पंजाबराव मेटांगळे व गावातील नागरिक उपस्थित होते. त्यानंतर मेहकर येथील जेठे परिवाराच्या कुटुंबात लग्न समारंभाला सुद्धा भेट दिली. रायमुलकर साहेब जरी पराभूत झाले असले तरी त्यांची जनतेशी जुळलेली नाळ मात्र कुठेही कमी झालेली नाही. एक दिवसही घरी न थांबता लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, तर त्याचबरोबर प्रत्येक गावात जाऊन काही विकासात्मक कामे, अडीअडचणी जाणून घेण्याचा नेहमी ते प्रयत्न करत असतात.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.